काल आम्ही आदरणीय महाराष्ट्राची लाडकी मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या बीडच्या लाडक्या नेत्या आणि मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आणि मी आधी सांगितलेलं आहे की 2014 पासून जे नगरोत्थानचे दोन्ही आम्ही इथे निधी आणले त्यामध्येही फडणवीस साहेबांचाच मोठा हात होता आणि तोच विकासाचा झरा फडणवीस साहेब आणि आदरणीय पंकजाताई यांच्या माध्यमातून बीडमध्ये वाहत राहील आणि त्याचमुळे भारतीय जनता पक्षाला बीडमध्ये मोठे करणे हा एका उद्देश घेऊन आणि बीडला भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मोठे करणे आणि पुढे नेणे ह्या उद्देशाच्या साठी आम्ही आज भारतीय जनता पार्टीकडून पूर्ण 52 नगरसेवकाचं फॉर्म भरतोय आणि त्यासोबत नगराध्यक्षाचाही उमेदवार थोड्याच वेळात तुमच्यासमोर येईल आणि तोही असा उमेदवार आहे की तुम्ही स्वतःहून म्हणाल की तुम्हाला भारतीय जनता पक्षाला आणि बीडच्या जनतेला सूट होईल आणि आवडेल असाच उमेदवार आमच्याकडून तो पण येईल.
उमेदवार दाखल उमेदवारी
गट आणि इतके झालेत त्यामुळे काही गोष्टी राखीव ठेवाव्या लागतात आणि राखीव ठेवलेले आणि सरप्राईज जेव्हा पुढे येतं तेव्हा ते जास्त अजून चविष्ट असतं आणि चांगलं असतं.
सारिकाताई तुम आगे बढ़ो,
नाही, कशा पद्धतीने होईल, जशी नेहमी होती, आम्हाला कशा पद्धतीने करायचं हे जास्त महत्त्वाचं आहे. कशा पद्धतीने होईल असं गेस आपण करण्यापेक्षा आम्हाला काही मुद्दे आहेत डोक्यात, जसं आपलं बीड आणि आपल्या हक्काचं बीड, बाकी कोणाचं बीड ते नाही, हे पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा आहे जो विकास इथे करत आलाय त्याच्या मागे बीडची जनता राहील आणि तोच माणूस आणि तेच घर आणि त्या घरातील हे घर म्हणजे आमचे कार्यकर्त्यांचं सगळं परिवार आहे आणि ज्या माणसाने बीडचा इतके दिवस विकास केलेला आहे त्याच माणसाच्या पुढे त्या माणसाच्या मागे पूर्वी बीडची जनता राहील आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही जाणार आहोत, बाकी कुठल्या मुद्द्यांना आम्ही जास्त महत्त्व देत नाही.